इथे तुम्हाला गौरी समोर देखावा करायचा असेल तुम्हाला इथे सुपडी किंवा मग वर पाटा वरवंटा, बत्ता, चूल आणि परत तुम्हाला जातं दळताना बाई किंवा तुम्हाला इथे तुळशीला पाणी घालताना तुम्हाला हे सर्व देखावा आयटम तुम्हाला तीस रुपयापासून स्टार्टिंग आहे. इथे तुम्हाला सर्व प्रकारचे प्राणी पण तुम्हाला मिळणार आहे. खूप छान छान कलेक्शन तुम्हाला इथे मिळतात. मस्तच आहे. हा पिंकिश टोन आहे, हा चंदन टोन आहे आणि ते गौरीचा मुखवटा मस्त सजवून ठेवलेला आहे. बघू शकाल बिफोर आणि आफ्टर तुम्हाला पिक बघायला मिळत आहे.
तुमची छोटी थैली याची आहे पूजनची. त्याच्यामध्ये खासियत अशी की तुम्ही इथे कानातले वगैरे स्वतःचे घालू शकता, नथ घालू शकता, तुम्ही जशी पाहिजे तशी सजवू शकता.
सजव
सिंगल घेऊ शकता, कारण का मोस्टली म्हणजे ऐंशी ते नव्वद टक्के कोकणामध्ये ही सिंगल बसते.
बरोबर
घाटावरच्या साईडला दोन गौऱ्या असे बसलेले असतात.
बरोबर. तर असं कंपल्सरी नाही की तुम्हाला ते जोडीच घेतली पाहिजे, तुम्हाला सिंगल तर सिंगल हवी असेल तर तेही घेऊ शकता. कोर आहे. तर प्रत्येक गौरी ही वेगळ्या एक्सप्रेशन्सने तुम्हाला इथे मिळत आहे. हॅलो नमस्कार, मी प्रतीक्षा तुमचं म्हणजे इझी फना चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते आहे. तर परत आपली भेट एका नवीन आणि छान व्हिडिओमध्ये होत आहे, जिथे आपण गणपतीचे कारखाने तर पाहतोच, पण गौरीचे कारखाने कुठे अवेलेबल नसतात, तेही सजलेल्या नटलेल्या गौऱ्या. तर येस, तुम्हाला सर्वांना उत्सुकता लागलीच असेल ना ह्या सर्व गोष्टींची, कारण का खूप लवकर लवकर आपल्याला पाहायचं असतं की कुठे अवेलेबल चांगलं मटेरियल मिळतं ह्या सर्व गोष्टींचं. आज मी तुम्हाला सर्वांसाठी आणली आहे ही सुंदर व्हिडिओ, जिथे तीनशे रुपयापासून गौरीचे मुखवटे चालू आहेत आणि तेही नक्षीदार मुखवटे तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे, बोलके मुखवटे पाहायला मिळणार आहे, सुंदर दाग दागिनेवाले मुखवटे इथे आहेत. शिवाय तुम्हाला ह्याच्यात उभ्या गौऱ्या, बसलेल्या गौऱ्या, गौरीचे बाळ, परत जातं, हे सर्व काही तुम्हाला एकाच शॉपमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि अगदी दागिने पण शंभर रुपयापासून स्टार्टिंग आहे. इथे साड्या पण तुम्हाला ह्यांच्या रेफरन्सने हव्या असेल त्याही तुम्ही इथे येऊन परचेस करू शकता. आज आपण कुठे आलो तर आपला लाडका लालबाग राजा कुठे विराजमान होतो ते माझ्या बॅक साईडला तुम्ही पाहू शकता. त्यांचा मंडप सजत आहे लालबागच्या राजाचं, त्याच गल्लीमध्ये, येस एक्झॅक्टली त्याच गल्लीमध्ये तुम्हाला यायचं आहे. कुठे ते दिगंबरा आर्ट्स म्हणून हे खूप सुप्रसिद्ध असं गौरीच्या रिलेटेड सर्व तुम्हाला एकाच ठिकाणी बघायला मिळणार आहे आणि अगदी रिझनेबल रेटमध्ये. येस, तुम्हाला इकडे यायचं कसं तर तुम्ही भायखळ्यावरून टॅक्सी पकडली तर तुम्हाला लालबाग मार्केट सांगून तुम्ही इकडे उतरू शकतात स्पॉटवरती, किंवा चिंचपोकळीवरून पण hardly five to ten minutes walkable distance आहे. ही लालबाग राजाची मेन गल्ली आहे, त्याच गल्लीमध्ये तुम्हाला यायचं आहे. तुम्हाला ह्या साईडला शॉप बघायला मिळणार, दिगंबरा आर्ट्स खूप फेमस शॉप आहे आणि तुम्ही पाहू शकतात खूप सुंदर इथे गौऱ्या नटवलेल्याच आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया, तर चला या.
तुमचं सर्वांचं स्वागत आहे दिगंबर आर्ट्समध्ये. आपण ह्यांची व्हिडिओ लास्ट टाइम देखील केलेली आहे आणि त्यांना खूप चांगला प्रतिसाद आलेला आहे. तर आपण त्यांनाच विचारू की कसं त्यांना वाटतं आहे आपल्या व्हिडिओ मार्फत. नमस्कार सागर दादा, त्यांना मला खूप सारं स्वागत करते आहे.
नमस्कार.
तर आता काय सांगू, आपण लास्ट टाइम देखील व्हिडिओ केलेली, तर तुम्हाला कसा रिस्पॉन्स आला?
आम्हाला खूप छान प्रतिसाद आला इझी फाइंडमुळे, खूप इन्क्वायरी आली. त्याच्यामध्ये इन्क्वायरीमुळे आमचा सेल पण भरपूर वाढला.
वा,
या मॅडममुळे आम्हाला खूप म्हणजे खूप म्हणजे खूप मोठी मदत झालेली आहे आम्हाला.
thank you so much. बघू शकाल म्हणजे माझे व्हिडिओ सर्वांना खूप हेल्पफुल राहते, त्याच्यामुळे सबस्क्राईब पण करा आणि कमेंट करून देखील सांगा की तुम्हाला इकडचे जे प्रोडक्ट्स कसे वाटले आणि कुठून पाहतात तेही सांगा. आणि यंदाही इथे खरेदी करायला या आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा, ज्यांना गरज असेल अशा प्रोडक्टची व्हिडिओची तर त्यांच्यापर्यंत माझी व्हिडिओ नक्की पोहोचेल. तर सागर दादा, मला सांगू शकाल आपल्याकडे जे गौरीचे मुखवटे आहेत ते तुम्ही होम डिलिव्हरी करतात का ऑनलाईन?
हो, ऑनलाईन वगैरे आमचं चालू असतं की आपण कुरिअरने करू शकतो, बाय कुरिअर. जे कुरिअरचा चार्ज जो कस्टमरला पे करावा लागतो.
राईट,
मग आपण ते फायबरची बॉडी, फायबरचे मुखवटे, इव्हन कापडी बॉडी, स्टँड, गौरीचे बाळ आहेत, परत आपल्याकडे हे सेट आहेत जे डेकोरेशनवाले, ते पण आपण कुरिअर वगैरे करतो.
ओके, हां हां, ग्रेट. म्हणजे घर बसल्या देखील तुम्हाला हे जे सर्व प्रोडक्ट्स आहेत ते अवेलेबल होणार आहे. त्याच्यामुळे ही व्हिडिओ मी लवकर लवकर करते कारण की तुमच्याकडे प्रोडक्ट ॲट राईट टाइम पोहोचावे म्हणून. तर किती रुपयापासून आपल्याकडे मुखवटे स्टार्टिंग आहे?
आपल्याकडे मुखवट्याचे स्टार्टिंग आहे ते तीनशेपासून स्टार्टिंग आहे.
ओके, हे वाले का?
हां, तीनशेपासून स्टार्टिंग आहे.
ओके, एक दाखवू शकाल का म्हणजे हातात असा? ओके, हे तीनशे वाले मुखवटे आहेत, आपल्या गौरीचे आहेत. आणि मला तुम्हाला सांगायचं ना, इथे प्रत्येक मुखवटे ना एक बोलके आहेत, वेगवेगळे एक्सप्रेशन्स वाले तुम्हाला इथे मुखवटे बघायला मिळणार. आणि मेनली हे लाईट वेट तुम्हाला हे मुखवटे जे बघायला मिळत आहेत हे तीनशे वाले आहेत.
तर ह्याचं सांगायचं
आणि प्रत्येक ह्याची ना प्राइस डिफरन्स आहे, ते छोट्यापासून मोठ्यापर्यंत तुम्हाला सर्व अवेलेबल आहे. तर अजून दाखवू शकाल का मला हे वाले मुखवटे?
हे फायबरचं आहे. हा, फायबरचे मुखवटे जे आहेत आपल्याकडे हजारपासून स्टार्टिंग आहे.
अच्छा, फायबरचे. आणि आता आपण पकडलेले ते कोणते?
ते पी ओ पीचा होता.
ते पीओपीचे होते आणि हे फायबरचे आहेत.
हां, फायबरचे आहेत.
ओके, वाव, ह्याचं तुम्ही फिनिशिंग पाहाल ना तर मस्तच इथे बघू शकाल आपल्या स्किन टेक्स्चर मध्येच तुम्हाला इथे बघायला मिळत आहे. सुंदर असे आहे, म्हणजे खूप छान आहे दिसायला पण. वा,
आता
छान आहेत. हे कितीला म्हणतात तुम्ही? म्हणजे तीनशे रुपये आणि फायबरचे फायबरचे हजारापासून आहेत.
फायबरचे हजारपासून स्टार्टिंग आहे आपली. आता हा फायबरमध्ये आहे हा, पण हा फायबरमध्ये जो आहे हा लेन्समध्ये आहे,
येस, ओके, अच्छा, ओके, हा, अच्छा, हा एक बघू शकाल इथे गौरीचा मुखवटा मस्त सजवून ठेवलेला आहे.
जो सजून ठेवलेला आहे तो बघा. फायबर
बघू शकाल बिफोर आणि आफ्टर जे तुम्हाला पिक बघायला मिळत आहे, सुंदर वाटत आहे.
तुमची छोटी थैली याची पूजनची.
तर ह्याच्यामध्ये मला अजून काय म्हणतात ह्या साईडला पण तुम्हाला बघायला मिळणार वेगवेगळे इनबिल्ट म्हणजे म्हणतात ना, तुम्हाला पट्टा वगैरे हवा असेल तसं मिळणार, नाजूक तर नाजूक किंवा भरलेली असं मुखवटा पाहिजे असेल ते आहे, बिंदीवाला, विदाऊट बिंदीवाला असं अ, क- केलेलंच आहे तुम्हाला.
ह्याच्यामध्ये खासियत अशी की तुम्ही इथे कानातले वगैरे स्वतःचे घालू शकता, नथ घालू शकता, तुम्ही जशी पाहिजे तशी सजवू शकता.
सजवू शकता एक्झॅक्टली. आणि पण मला इथे स्किन टोन मध्ये पण फरक दिसतो आहे.
हो हो
इथे पण बघू शकाल, हा ऑफ म्हणजे व्हाईट वाला आणि पिंकिश शेड मध्ये आहे, त्याच्यामध्ये काय फरक असतो?
चंद हा चंदन टोन असतो, हा पिंकिश टोन असतो.
अच्छा
अच्छा, प्रत्येकाच्या आवडीनुसार आपण तयार केलेले, म्हणजे हे रिक्वायरमेंट होती कस्टमरची की आम्हाला अशा अशा टोनचे पाहिजे नाहीत म्हणून, मग ते आम्ही मग चेंजेस करायला बघितले.
अच्छा, ओके. आणि असं नाही ना इथे जोडीच घेतली पाहिजे?
असं काही नाही आहे, सिंगल घेऊ शकता, कारण मोस्टली म्हणजे ऐंशी ते नव्वद टक्के कोकणामध्ये ही सिंगल बसते.
बरोबर
घाटावरच्या साईडला दोन गौऱ्या असे बसलेले असतात.
बरोबर. तर असं कंपल्सरी नाही की तुम्हाला इथे जोडीच घेतली पाहिजे, तुम्हाला सिंगल तर सिंगल हवी असेल तर तेही घेऊ शकता. मला ना खूप सुंदर वाटतात ह्या गौरी देखील बघायला. आणि यांची टिकली पण बघू शकाल, इथे ही टिकली लावलेली आहे, तर वरती चंद्रकोर आहे. तर प्रत्येक गौरी ही वेगळ्या एक्सप्रेशन्सने तुम्हाला इथे अ, मिळत आहे.
यावरती सगळे हे नवीन चेहरे होते.
येस, इथे पण हे बघू शकाल, हे सगळे नवीन चेहरे आहेत.
काळे, हां,
मस्तच आहे. हा पिंकिश टोन आहे, हा चंदन टोन आहे. आणि ह्याच्यामध्ये पण बघू शकाल इयरिंग्स वगैरे पूर्ण वेअर केलेले, म्हणजे एक वेगळा गेटअप लुक येतो आहे. वरती पण पाहाल ना, सुंदर आहे, क्यूट असे वाटताय त्या गौरी. सिंदूर पण असं भरलेला आहे, बघू शकाल कपाळाला. अं, खूप सुंदर आहे. म्हणजे तुम्ही हे मुखवटे खूप तुम्ही स्वतः पर्सनलाइज क्रिएट करून घेतात का?
हो हो क्रिएट करून घेतो आपण कस्टमाइज.
वा. आणि हे तुमचं कधीपासून चालू होतं हा पूर्ण ड्युरेशन?
हे गणपती यायच्या दीड महिना अगोदर.
गणपती याच्या दीड महिना अगोदर. आणि आज गणपतीमध्ये पण तुम्ही बोलाल लालबाग राजाची इथे रश असते, पण नाही, तुम्हाला जर गौरी त्या दिवसालाच त्या किंवा आदल्या दिवसाला घेऊन जायची असेल तर दादा तुम्हाला याच्याबद्दल पूर्ण सपोर्ट करतील त्या ड्युरेशन मध्ये. तर आता पण आपण मुखवटे बघितले गौरीचे, ते तीनशे रुपयापासून चालू आहे, पण त्याच्यासाठी आपल्याला बॉडी पण लागणार ना, तर बॉडीमध्ये पण यांच्याकडे भरपूर सारे ऑप्शन्स आहेत. तीन ऑप्शन्स आहे बेसिकली. ही कापडाची बॉडी आहे ना,
ही कापडाची बॉडी आहे, ही आपली स्टँडवरती, हो ही स्टँड आहे.
स्टँड देखील इथे अवेलेबल आहे. येस,
इथं आपण साडी नेसवली की त्याच्या आतमध्ये मिरा जातात, म्हणजे मिरांना ती अशी बॉडी ठेवायची असते आणि ह्या बॉडीला मग नंतर इथं आपण पॅकिंग करतो.
बरोबर. अच्छा अच्छा,
पॅकिंग केल्यानंतर इथे मुखवटा लावतो. आता ही जी कापडी बॉडी आहे ही सजवलेली इकडे
ओके. हा, ही बघू शकाल, ही कापडी बॉडी पुन्हा सजवलेली आहे. आणि इथे बँगल्स आहे किंवा ज्वेलरीचं पण तुम्ही कंटिन्यू करणार आहे नंतर, पण तुम्ही बघू शकाल न- सजवल्यावर अशी दिसणार आहे. आणि इव्हन ह्या बॉडीला मेहंदी देखील अवेलेबल आहे काढलेली वगैरे.
तुम्ही ऍडजस्ट करू शकता जशी पाहिजे तशी.
अच्छा, हा इथे बघू शकाल ऍडजस्टेबल आहे, करू शकतात. तर ह्याची बॉडीची काय प्राइस रेंज स्टार्ट आहे?
पाचशे पासून स्टार्टिंग आहे.
पाचशे पासून स्टार्टिंग आहे.
स्टार्टिंग आपल्याकडे सरळ हाताच्या पण भेटतात, ज्या विदर्भ साईडला लागतात ते दोन आहेत.
सुंदर आहे. अच्छा, हा, अशा अशा सरळ हाताच्या. येस, ओके, ह्या सरळ हाताच्या बॉडी अवेलेबल आहे. ह्या कापडी आहे आणि ब्लाऊज मध्ये पण कलर ऑप्शन्स तुम्हाला मिळणार आहेत ह्याच्यामध्ये कापडी बॉडीमध्ये.
हो हो
अजून पीओपी ची पण ही बॉडी आहे ना,
हो ही पीओपीची बॉडी आहे.
ह्याची ह्याची पण प्राइस रेंज काय स्टार्टिंग आहे?
याची प्राइस जी आपली चालू आहे ती सातशे पासून चालू आहे.
प्राइस रेंज सातशे. पण पीओपी मध्ये बघू शकाल हे जे आहे ते ऑलरेडी केलेले दागिने, पण आपण ह्याच्यामध्ये एक्स्ट्रा दागिने घालू शकतो आपल्याला जसे पाहिजे तसे. ह्याच्यामध्ये पण आपण साडी वगैरे आणि स्टँड मध्ये पण बघू शकाल वेगवेगळी साईज रेंज आहे स्टँड मध्ये देखील. आणि ह्याच्याशिवाय आपल्याला फायबरचे पण आहेत ना, फायबर मध्ये पण ब्लाऊज वगैरे कलर ऑप्शन्स आपल्याला निवडू शकतो.
फायबरची, ही फायबरची बॉडी.
ही पण फायबरची असल्यामुळे म्हणजे तिघांमध्ये अशी सेफेस्ट कोणती आहे?
सेफेस्ट म्हणजे बघायला गेलं तर कापडी बॉडी पण होते, फक्त कापडी बॉडीला पाणीपासून वाचवायचं असतं की पाणी गेलं ओलावा धरणं.
कापडी. अच्छा, ओलावा धरेल म्हणून.
ही फायबर बॉडी त्याच्यापेक्षा अजून सेफेस्ट होते. पण अशी जे कस्टमर आहेत आमच्याकडे की ज्यांनी पीओपीची बॉडी पंधरा पंधरा वर्ष वापरलेली आहे, म्हणजे सांभाळून ठेवतात.
अच्छा, काय सांगताय?
जशी तुम्ही पॅकिंग व्यवस्थित करणार तशी ती बॉडी, पीओपीची बॉडी, पीओपीचे मुखवटे हे भरपूर भरपूर वर्ष टिकून राहतात.
हा, यूज करू शकतो. येस. आणि त्याच्याशिवाय तुम्हाला मी आता दाखवते जी गौरी जे नटवलेल्या आहेत ना त्या दाखवणार आहे. आणि ह्या पूर्ण ज्या उभ्यावाल्या गौऱ्या आहेत ना ते ह्या बघू शकाल पूर्ण स्टँड सकट मिळणार आहे. ह्याची काय प्राइस रेंज आहे?
फुल सेट आहे तो, ती साडेसात हजार आठ हजार, म्हणजे जसं कस्टमाइज बोलणार त्या कस्टमाइजनुसार आपली हाईटनुसार रेट वाढत जातात.
अच्छा, पण हे सजवून पूर्ण मिळते?
हो, सजवून ही बघा, ही सजवलेली ही फर्स्ट, हां
अच्छा, ह्या सजवलेल्या. ओके, ही जी हाईट आहे ना ती बघू शकाल, ही मोठीवाली जी गौरी आहे ती सजवलेली आहे. ती साडेसात आठ हजार जशी कस्टमरची रिक्वायरमेंट असेल ना तशी तुम्हाला इथे मिळणार आहे.
हाईटनुसार रेट
हाईटनुसार रेट अवेलेबल आहे किंवा तुम्हाला दागिने कसे कमी जास्त करायचे तर तसे तुम्ही करू शकता. पण बघू शकाल खूप सुंदर अप्रतिम अशी ना गौरी सजवलेल्या आहेत. इव्हन ह्याच्यामध्ये तुम्ही मुखवटे पण तुमच्या चॉईसने लावू शकता, चूज करून लावू शकतात.
चावू शकता.
इथे पण पाहाल ना ती छोटी नाजूक गौरी पण किती सुंदर आहे.
ही ही गौरी ती सजवली
ही गौरी जी आहे ना ही ग्रीन वाली, ती ह्या साईजची गौरी आहे. ही गौरी तुम्हाला ह्या साईज मध्ये मिळणार आहे. जशी तुमचा तुम्हाला साईज आणि फूट काय फूट असेल तरी ही तीन फूट, तीन फूट आणि सहा फूट असेल.
तीन फूट नाही, तीन फूट येते, एक साडेतीन फूट येते, चार फूट येते.
अच्छा, चार फुटा पण लास्ट आहे का?
हां, आणि जर कस्टमाइज तुम्हाला वाढवून बनायचे साडेचार फुटाचे पाच फुटाचे तर आपण कस्टमाइज करून देतो.
कस्टमाइज करून देतो. अच्छा, आणि मला तुम्हाला अजून एक सांगायचं आहे, ह्या ज्या साड्या नेसवलेल्या आहेत ना तुम्ही इकडे या किंवा तुम दादांचा नंबर मी फ्लॅश करतेच आहे ना, तर त्याच्यावर तुम्ही साड्यांची एन्क्वायरीज देखील करू शकता. साड्या इथे अवेलेबल नाही पण त्यांच्या रेफरन्सने तुम्हाला साड्या देखील मिळणार आहे. तर खूप सुंदर तुम्हाला इथे दागिने पण शंभर रुपयाप्रमाणे चालू आहे, शंभर रुपयाच्या हिशोबाप्रमाणे. आणि या बसलेल्या गौऱ्या कशा दादा?
बसलेल्या गौऱ्या आपण सजवणार म्हणजे काही रॉडवाले असतात, काही चेहऱ्यावाले आहेत ज्यांना अटॅच असतात.
अच्छा, हम्म हम्म
आता ह्या रॉडमध्ये पण ह्याच्यामध्ये पण दोन टाईप असतात. त्याच्यामध्ये पण एक खाचावाली असते जी आणि एक स्क्रूवाली असते.
हम्म अच्छा,
हा, आणि टोटल फायबरमध्ये असतात ते.
ओके,
आणि ह्याच्यामध्ये ही पण जी उभी आहे ही पण ही स्क्रूवाली आहे बॉडी.
अच्छा,
हे स्क्रूमध्ये हे कसं हे खाच्यामध्ये जातं या हे असं खाच्या सिस्टम, पण ह्याच्यामध्ये स्क्रू असतात, मागे नट असतात त्याच्या आतमधून तुम्हाला.
हा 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 ओके हा नट असतात.
आणि हे बघ,
पण तुम्ही त्यांना पूर्ण गाईड करतात ना, ज्यांना माहिती नसेल तर
हो हो कस्टमरला आम्ही पूर्ण माहिती करून पूर्ण दाखवूनच मग ती त्यांना आम्ही त्यांच्या हातामध्ये सुपूर्ती करतो.
सुपूर्ती करतात. असेंबल तुम्हाला कसं काय करायचं तुम्हाला नक्की सांगतील. आणि स्टँड मध्ये पण इथे बघू शकाल भरपूर सारे ऑप्शन्स आहे. काय प्राइस रेंज आहे?
स्टँड आपल्याकडे दीड फूट, दोन फूट, अडीच फूट, एक फुटाचा पण असतो. आपल्याकडे तीनशे पासून स्टँड अवेलेबल आहेत. हे बाळांचे स्टँड आहेत,
अच्छा, हे बाळ, ओके. गौरीचे जे बाळांचे तुम्हाला इथे पूर्ण हे देखील मिळणार आहे आणि मुखवटे देखील अवेलेबल आहे.
हे बाळांचे हे पण आहेत.
हा, गौरीच्या बाळांचे पण तुम्हाला इथे सगळं साचे मिळणार आहेत.
हे हे हाफ आहे गौरीच्या बाळांचे, हे फुल बॉडी गौरीच्या बाळाचे.
ते डिपेंड तुम्हाला कसे पाहिजेत ना, ते तुम्ही स्वतः इथे या किंवा व्हिडिओ कॉल मार्फत दादांना सांगा, ते तुम्हाला प्रॉपर गाईड देखील करतील.
हो,
किंवा बाळांचे मुखवटे देखील तुम्हाला इथे मिळणार आहे.
लेन्सवाले
लेन्स वाले, वा. आणि गौरीला लेन्स हवे असतील तर?
आहे ना. हे बघा, हा जो लेन्स आहे ना, हे या मुखवट्याला लेन्स आहे.
हा हा ओके,
लेन्सचा प्रकार बोलतो ना आपण, ते लेन्स असतात ते.
अच्छा, ओके. सुंदर. इथे बाळांमध्ये पण लेन्स वाले मुखवटे तुम्हाला मिळत आहे. पाहू शकाल इथे साड्या तर मिळत नाही, पण गौरीचे ब्लाऊज इथे हमखास मिळणार आहे. हे दीड फुटापासून ते चार फुटापर्यंत तुम्ही जी गौरी असेल तुमच्या इथे नक्की हे ब्लाऊज घेऊ शकता, कारण की इथे ऍडजस्टेबल not वाले आहेत. ह्याची काय प्राइस आहे?
तीनशे पासून स्टार्टिंग आहे.
तीनशे पासून स्टार्टिंग आहे. वेगवेगळे ब्लाऊजचे व्हरायटीज, कलर ऑप्शन तुम्हाला इथे देखील मिळणार आहे.
त्यांना घातलेले आहेत ते ब्लाऊज.
घातलेले देखील तुम्हाला इथे मिळणार आहेत ब्लाऊज. बघू शकाल पिंक शेड आहे, परत मग येल्लो शेड वाला आहे. हा बघू शकाल इथे रेड शेड मध्ये ब्लाऊज आहे. तीनशे रुपयापासून स्टार्टिंग आहे बेसिकली इथे. त्याच्याशिवाय इथे तुम्हाला मुखवटे जे असतात ना, असे महालक्ष्मीचे वगैरे हवे असेल किंवा एकवीरा आईचे तुम्हाला असे फक्त फायबरचे हवे असेल तेही घेऊ शकतात.
महालक्ष्मी फायबरचे आहेत,
ह्याची काय प्राइस रेंज स्टार्ट आहे?
आठशे पासून स्टार्टिंग आहे.
आठशे पासून स्टार्टिंग आहे. इथे बघू शकाल एकवीरा आईचं तुम्हाला पूर्ण मुखवटा असं मिळणार आहे. जर त्यांच्याकडे महालक्ष्मीचं वगैरे डेकोरेशन करायचं असेल तर तुम्ही इथे येऊन घेऊ शकतात. किंवा घरामध्ये पूजा असेल आपले तर हे आपण नारळाला असे काय करून आपण पूजा करतो ना, तर ती लोक असे युज करू शकतात.
मार्गशीर्ष
अजून मग तुम्हाला दाखवायचं देखावा करायचा असेल तुम्हाला, ते देखावाचे आयटम्स देखील इथे मस्त मिळत आहे.
हा वटपौर्णिमेचा सेट आहे, त्याच्यामध्ये पूर्ण हे वडाचं झाड येतं. आता काही जणांना जर स्वामी समर्थांचं जर करायचं असेल तर त्याच्यावर ह्या वडाच्या झाडावरती स्वामी समर्थांची मूर्ती ठेवून स्वामी समर्थांचा आपण सेट होऊ शकतो.
बरोबर. हम्म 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 येस
हे वारकरी आहेत, हे गोंधळी.
येस इथे मस्त तुम्हाला बघायला मिळते, सगळे सेट्स तुम्हाला इथे बघायला मिळते. इथे बघू शकाल एका कस्टमरला ते साडीत नेसवून दाखवतोय, ते गौरीच्या स्टँडला अटॅच करतात. ते आपण एकदा पाहूया कसं काय करतायत ते. साडी तुमच्या हिशोबाप्रमाणे चॉईस करू शकता, जशी पाहिजे तशी, आणि कसं ऍडजस्ट करताय ते दाखवा बघू शकाल इथे. तर येस, इथे बघू शकाल तुम्हाला गौरीचं ऍडजस्ट करायला मिळत आहे.
छान वाटतं म्हणजे आपल्या आपण पसंतीची साडी घेऊन आपण गौरीला कसं नेसवतो. आता ही जी बॉडी आहे ती कापडाची बॉडी आहे टोटली. वाव, तर फ्रंटने पण आपण एकदा बघून घेऊया कसं वाटतं आहे ते. येस, इथे पाहाल तर तुम्हाला पूर्ण अशी निरा, ही एक फुटाचा स्टँड आहे ना, हा दीड फुटाचा स्टँड आहे.
हो, दीड फुटाचा.
बघू शकता इथे ऑलमोस्ट आपली गौरी रेडी झालेली, दाग दागिने घाल घातले घालायचे फक्त बाकी आहेत. इथे तुम्हाला गौरी समोर देखावा करायचा असेल तुम्हाला इथे सुपडी किंवा मग वर पाटा वरवंटा, बत्ता, चूल आणि परत तुम्हाला जातं दळताना बाई किंवा तुम्हाला इथे तुळशीला पाणी घालताना तुम्हाला सर्व देखावा आयटम तुम्हाला तीस रुपयापासून स्टार्टिंग आहे. इथे तुम्हाला सर्व प्रकारचे प्राणी पण तुम्हाला मिळणार आहे. खूप छान छान कलेक्शन तुम्हाला इथे मिळतात आहे. तर गौरीसाठी तुम्हाला इथे दागिने शंभर रुपयापासून स्टार्टिंग आहे. तिथे तुम्ही नथ वगैरे घेऊ शकता किंवा इथे बघू शकाल तन्मणी सेट किंवा मग आपला ठुशीचा सेट हवा असेल तेही तुम्ही इथे घेऊ शकता. मंगळसूत्रामध्ये तुम्हाला भरपूर सारे ऑप्शन्स आहेत. इथे बघू शकाल छान असं चंद्रकोरवाला मंगळसूत्र तुम्हाला दीडशेला वगैरे असं अवेलेबल आहे. दागिने तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही घेऊ शकता. मंगळसूत्र आहे. इथे बँगल्स मध्ये पण स्प्रिंग वाली तुम्हाला बँगल्स इथे मिळत आहेत छान अशी. हा बघू शकाल गळ्याला गौरीच्या पूर्ण असा पट्टा बसेल असं तुम्ही नेकपीस घेऊ शकता. वेगवेगळे पॅटर्न्स आहेत. इथे बोरमाळ टाईप आहे, हे एकशे ऐंशी ला वगैरे बघू शकाल तुम्हाला इथे नेकलेसेस वगैरे. मागच्या साईडला तुम्ही पाहाल तर तुम्हाला इथे मंगळसूत्रामध्ये भरपूर सारे ऑप्शन्स आहे. बघू शकाल एकशे तीस आहे, एकशे चाळीस आहे. ही तुळशीची माळ म्हणतात किंवा ही लक्ष्मी हार म्हणतात तेव्हा तुम्हाला दोनशे तीस ला वगैरे अवेलेबल आहे. ज्वेलरी पण तुम्हाला भरपूर सुंदर आणि रिझनेबल प्राइस मध्ये असते अवेलेबल आहे. हे बघू शकाल नवीन पॅटर्नचा मंगळसूत्र तुम्हाला तीनशे तीस ला आहे. तर ज्वेलरी आयटम्स मध्ये हा कंबरपट्टा आहे, चोकर आहे.
वेगवेगळे आयटम, कंबरपट्टे आहेत, चोकर आहे वेगवेगळे,
तर दागिने तुम्हाला हवे तसे तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. झुमके पण पाहाल तर तुम्हाला वेगवेगळ्या पॅटर्न डिझाईन मध्ये.
लॉंग हार आहे.
येस, लॉंग हार, शॉर्ट हार. तर ज्वेलरी जशी आपण घालतो नटतो तसं तुम्ही गौरीला नटवणार बरोबर. तर तुम्हाला हवे तसे तुम्ही इथे येऊन घेऊ शकता.
कान आहे
वाव, कानमध्ये पण भरपूर प्रकार आहे. ते कितीला आहे?
साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे ला. क्या बात आहे, खूप सुंदर आणि रिझनेबल रेटमध्ये अवेलेबल आहे. सो I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. स्क्रीनवरती नंबर देखील दिलेला आहे, ॲड्रेस पण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. गौरीच्या रिलेटेड काही घ्यायचं, शॉपिंग करायचं नक्की एकदा तरी इथे व्हिजिट करा. नक्की तुम्ही काहीतरी प्रोडक्ट इथून परचेस करूनच जाल. आणि यांची ऑनलाईन सर्व्हिस देखील अवेलेबल आहे. घर बसल्या तुम्हाला जे प्रोडक्ट्स आहेत ते तुम्हाला मिळणार आहे. तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओ कोणता पाहिजे तेही मला कमेंटमध्ये सांगायचे. पण बाय, टेक केअर.